आपण आज आईस्क्रीम बनवणार आहात. आईस्क्रीम कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे. कशी दूध घेतलंय आपण, पावडर घालूया ही दोन दूध घालायची, असं दोन टाकून याच्याने घट्ट होते. हे एकच घालूया, याच्याने फुलते असे. आणि हे थोडंसं घालायचं. जे हे तीन पावडर लागत आहे, तीन पावडरांपैकी आईस्क्रीम तयार होते. चवीसाठी हे पिठी साखर घालूया. हे अर्धा लिटर दूध घेतलं आपण, आता त्याच्यात निम्मी दूध इथं टाकायचं. आणि एक इथं ठेवायचं. हे आधी ठेवून द्यायचं, हे चांगलं हलवून घेऊया. आणि घट्ट दूध घ्यायचं बरं का, घट्ट दुधाने आईस्क्रीम तयार होते. असं हे सर्व पावडरांचं असं घट्ट मिश्रण करून घ्यायचं. अशी गोठही राहायला नाही पाहिजे, याला असं बारीक असं थंड दुधात हलवून घ्यायचं. गरम दुधात कधी ते घातलं ना ते आईस्क्रीम तयार होत नाही नेमन, अशा गोठळ्या पडून जातात. पहिलेच काळजी घ्यायची आईस्क्रीम बनवायची पहिले. मग दुधात घालूया. दूध कोमट झालेलं आहे, बुडबुड यायला लागलेलं दिसत आहे ना तुम्हाला? नक्की बघून घ्या नेमन, तुम्ही पण घरी बनवलं नाही तर तुम्ही म्हणणार मग सांगितलं आणि असं बनलं आणि तसं बनलं, तसं कमेंटमध्ये सांगायला कोणी नको. म्हणून एकचदा माहिती देते पण छान देते. आता या दुधाला आपण घट्ट करूया. हे बघा आपलं आता मिश्रण घट्ट झालं आहे. बघ असं घट्ट होऊ द्यायचं. घट्ट झालं का लगेच आता हे आपण बंद करूया. गॅसवरती बंद करून दिला आणि थंडगार होऊ द्यायचं. मग फ्रीजमध्ये ठेवायचं, जिथं बर्फ तयार होतो ना तिथं ठेवायचं.
तोंडाने पण सांगते तर मग सांगणार. आपलं आता मिश्रण थंड झालेलं आहे. असं घट्ट होऊ द्यायचं आणि आता फ्रीजरमध्ये ठेवून देऊ आपण काढून. काढायला. आता आपण उद्या मशीनद्वारे आईस्क्रीम कशी बनवायची ते अजून फिरून दाखवणार. आजची माहिती अर्धीच. Bye bye, see you. तुम्ही कसे आहात? मी तुम्हाला आईस्क्रीमचा व्हिडिओ दाखवत आहे. अर्धा लिटर दुधाचा आईस्क्रीम कशी बनवायची ती माहिती दिली होती तुम्हाला मी मागे. हे मशीनद्वारे फिरून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. झाली मग आपली आईस्क्रीम तयार. ही बघा आईस्क्रीम बनवली. ही बघा आपली आईस्क्रीम कशी बनवायची. अर्धा लिटर दुधामध्ये अशी आईस्क्रीम होते बघा. अजून तयार व्हायची बाकी आहे. घरच्या घरी आईस्क्रीम कशी बनवायची रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे बघा. आता आपण बंद करूया. हे बघा, ही बघा, झाली आपली आईस्क्रीम अर्धा लिटर दुधाची. आपण आता तिला फ्रीजरमध्ये ठेवूया. ही बघा, आपली आईस्क्रीम आता फ्रीजरमध्ये ठेवूया. फ्रीजरमध्ये ठेवली का 5-10 मिनटं राहू द्यायची, थांबू द्यायची, मग तिला भरण्याला सुरुवात करायची. Bye bye, see you. आईस्क्रीमचे साहित्य पण आणलेलं आहे सर्व.